नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चाणक्य नीतीमधील काकचेष्टा बको ध्यानम श्वान निद्रा तथैव च अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम हा श्लोक अभ्यासणार आहोत. या श्लोकामध्ये विद्यार्थ्याची 5 लक्षणे सांगितलेली आहे. काकचेष्टा बकोध्यानम श्वान निद्रा अल्पहारी गृहत्यागी ही 5 लक्षणे आपण मराठीमध्ये समजावून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. काकचेष्टा, काक म्हणजे कावळा, चेष्टा, चेष्टा म्हणजे जाणून घेण्याची इच्छा. जशी कावळ्याची कोणतीही गोष्ट जाणून घेण्याची इच्छा असते त्याचप्रमाणे विद्यार्थ्याची कोणतीही गोष्ट जाणून घेण्याची इच्छा असली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे बकोध्यानम, बगळ्यासारखं ध्यान असेल. उदाहरणार्थ बघा पाण्यामध्ये ज्या वेळेला मासे पकडायला जातो त्यावेळेला त्याचं ध्यान, चित्त फक्त माशावरती असतं. तसंच विद्यार्थ्याचं लक्ष हे फक्त त्याच्या अभ्यासावरती अवलंबून असायला हवं. त्यानंतर श्वान निद्रा, श्वान निद्रा म्हणजे काय? श्वान म्हणजे कुत्रा, कुत्र्यासारखी त्याची निद्रा असायला हवी. म्हणजे थोडीही हालचाल आजूबाजूला झाली तर त्याची निद्रा पटकन भंग व्हायला हवी, पटकन तो उठला पाहिजे. त्याचप्रमाणे अल्पाहारी, अल्पाहारी म्हणजे काय? म्हणजे आवश्यकतेनुसार खाणारा विद्यार्थी असला पाहिजे. उदाहरणार्थ समजा एखाद्या विद्यार्थ्याने भरपूर खाऊन घेतलं तर त्याला काय होईल? झोप लागेल. त्यामुळे जो विद्यार्थी आहे त्याने अल्पाहार म्हणजे आवश्यकतेनुसारच आहार घेतला पाहिजे. त्यानंतर गृहत्यागी, गृहत्यागी म्हणजे तो विद्यार्थी घरापासून लांब असायला हवा. या 5 गोष्टी नीतिशास्त्रामध्ये चाणक्यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या जीवनासाठी आवश्यक सांगितलेल्या आहेत. पुन्हा एकदा समजून घेऊया. काकचेष्टा म्हणजे कावळ्यासारखी कोणतीही गोष्ट जाणून घेण्याची इच्छा, बकोध्यानम बगळ्यासारखे ध्यान, श्वान निद्रा श्वानासारखी कुत्र्यासारखी निद्रा असायला हवी, अल्पहारी म्हणजे आवश्यकतेनुसार विद्यार्थी खाणारा असायला हवा आणि गृहत्यागी म्हणजे घरापासून विद्यार्थी लांब असायला हवा. अशा प्रकारचे 5 लक्षण नीतिशास्त्रामध्ये चाणक्यांनी विद्यार्थ्यांबद्दल सांगितलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.